नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली सखी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ज्येष्ठ महिन्यामधील वटपौर्णिमा त्याच्याबद्दल पूजाविधी जाणून घेणार आहोत. पण त्याच्या आधी मी एक व्हिडिओ केलेला आहे की पूजनाची वेळ कोणती चांगली आहे आणि कोणत्या वेळेत करायचं नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आणि त्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा आहे. चला आता आपण पूजाविधी कशी करायची ते पाहूया. तर यावर्षी वटपौर्णिमा ही 2024ला 21 जून या दिवशी आलेली आहे. तर त्या दिवशी आपण सगळ्यांनी सर्व विवाहित स्त्रियांनी वडाची पूजा करायची आहे. तर वटपौर्णिमेसाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलेलं आहे. त्यासाठी इथे मी वडाच्या झाडाची पानं आहेत, फुलं आहेत, हळद, कुंकू, अगरबत्ती, सुपारी, दोरा आणि करंटफणी आहे. नंतर इथे 5 फळं घेतलेली आहेत. 5 प्रकारची फळं लागतात. तर करवंद, जांभूळ, केळी आणि आंबा ही 5 फळं मी घेतलेली. ताटावरती त्याचं रोप घेतलेलं आहे वडाचं. तुम्ही फांदी आणून जर त्यावेळेला छाटणी करत असतील आणि तुम्हाला फांदी मिळाली तर तुम्ही फांदी आणून हे करा, नाहीतर वडाचं रोप आणा आणि त्याची पूजा करा आणि मग ती पण तुम्ही ते रोप कुठेही लावू शकता, बरोबर. आणि नाहीतर मी आता जी पूजा दाखवणार आहे त्याप्रमाणे तुम्ही मोठं वटवृक्ष जिथे तुमच्या जवळ असेल तिथे पण जाऊन अशाच प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. आणि या पूजेसाठी मुहूर्त आहे, ते मुहूर्त पण मी माझ्या एका व्हिडिओमध्ये दिलेला आहे की कोणत्या वेळेला पूजा करायची. कारण शुक्रवारी 21 जूनला सकाळी 10 वाजल्यानंतर 10:30 नंतर काय वेळ आहे आणि मध्ये दुपारी गंडांतर वेळ पण आहे, तर त्या 2 वेळेला आपल्याला पूजा करायची नाही आहे. तर 21 जूनला सकाळी शुक्रवारी आपण सकाळी लवकर उठून स्नानादी व्हायचंय, स्वच्छ कपडे घालायचे आहेत. त्या दिवशी आपण स्त्रिया छानपैकी सजायचं आहे, चांगली साडी नेसायची आहे, सुंदर काठपदराची दागिने घालायचे आहेत आणि मग आपण आपल्या घरातील देवाची पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला उपवास पण धरायचा असतो. ज्याला जसा जपेल आपल्याला जमेल तसा आपण तो उपवास करायचा आहे. 2 वेळा खाऊनही तुम्ही उपवास करू शकता आणि काही जण एक वेळ खातात, खाऊन उपवास करतात, तर काही जण काही ठिकाणी दुसऱ्या दिवशीही उपवास सोडतात. तर प्रत्येक भारतामध्ये हा सण प्रत्येक राज्यामध्ये केला जातो, पण प्रत्येकाची प्रथा परंपरा वेगळी आहे. आपली महाराष्ट्रातील प्रथा परंपरा वेगळी आहे. महाराष्ट्रात पण वेगवेगळे जे जिल्हे आहेत तिथे वेगवेगळ्या प्रकारे पूजा केली जाते. मला माहीत असलेली पूजा मी तुम्हाला इथे साधी आणि सोपी सरळ दाखवत आहे. आजकालच्या स्त्रियांना वेळ नाहीये, कामाधंद्याला सकाळी जातात, रात्री येतात, त्यातून पण त्यांना जसं जमेल तसं त्यांनी ही पूजा करायची आहे, कारण आपली ही परंपरा आहे आणि ती चालू राहिली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सोपी आणि साधी पूजा दाखवत आहे. त्यासाठी मी साहित्य काय घेतलं ते तुम्हाला दाखवलेलं आहे. चला आता आपण पूजेची तयारी करूया. पाट घेतला आहे, पाटावरती कपडा घातला आणि त्यावर ही आपली वडाचं रोप असलेली कुंडी ठेवलेली. आता या पाटाभोवती आपण रांगोळी काढूया. पाटाभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे. आता आपण कोणत्याही पूजेसाठी प्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करतो, म्हणून गणपती बाप्पा म्हणून आपण हा पानाचा विडा ठेवणार आहोत आणि त्याची पूजा करणार आहोत. पानाचा विडा ठेवलेला आहे, याच्यावरती हळद कुंकू वाहूया. हळद कुंकू, अक्षता, दुर्वा आणि एक फूल. आता आपण गणपती बाप्पाला दिवा ओवाळायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. दिवा ओवाळायचा आहे, तसंच अगरबत्ती पण ओवाळूया. एवढीच दाखव. अशा प्रकारे मी ही 5 वानं बनवलेली आहेत आणि प्रत्येकामध्ये 5 फळं ठेवलेली आहेत. त्याबरोबर ही काळी पोत बनवलेली पण 5-5 मण्यांची ठेवलेली आहे. आता आपण वडाची पूजा करूया. आता आपण हळद कुंकू वाहूया वटवृक्षाला आणि अक्षता वाहूया. फुल वाहते आहे. आता आपण एक वाण त्यातलं उचलायचं आहे आणि ते वडाला अर्पण करायचं आहे. दिवा ओवाळूया, अगरबत्ती ओवाळूया, पाणी व्हायचंय. तुम्ही मोठ्या वृक्षाजवळ जाल तेव्हा आपल्याला हे पाणी गोल फिरून व्हायचंय, पण आपल्याला घरातल्या घरात असल्यामुळे मी इथेच थोडंसं पाणी वाहते. आता हा जो दोरा घेतलेला आहे तो आपण इथे बांधायचा आहे आणि 7 वेळा फिरवायचा आहे. इथे मी एक दोऱ्याचा एक टोक अडकवलेला आहे आणि आता हा असा उजवीकडून फिरवून आपण 7 फेरे मारायचे आहेत. हे ओटीचं सामान असतं, करणफणी असते, ती पण आपण या वाहनामध्ये ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपण पूजा करायची. तर पूजा झाली की मग आपण या जे वटवृक्ष आहे त्याला प्रार्थना करायची आहे की हे वटवृक्षा, की तुझ्याप्रमाणेच तू काय कर, तू जसा मजबूत आहेस, तू जसा आपण वटवृक्षाला म्हणतो की ते वृक्ष तुझ्याप्रमाणे तू आम्हाला ताकदवान बलवान बनव. आणि वटवृक्ष हे आपल्याला नेहमीच देत असतं, ते केवढं मोठं अवाढव्य असं ते वृक्ष असतं आणि ते आपल्याला नेहमी सावली देतं, त्याच्या खाली आपल्याला ऑक्सिजन पुरवठा मिळतो. तर त्याला आपण बोलायचंय की तुझ्याप्रमाणे तू माझ्या आपण ही पूजा आपल्या पतिदेवासाठी करत असतो, तर त्यालाही तू तसं आयु आरोग्य दे आणि त्याप्रमाणे सक्षम ताकदवान बनव. आपल्या कुटुंबाचा कर्ता पुरुष म्हणजे आपला पतिदेव असतो, म्हणून त्याच्यासाठी ही पूजा आपण पूर्वीपासून परंपरेपासून करत आलो आहोत. ॲक्च्युली खरं बघायला गेलं तर ही पूजा आपण जी निसर्गाची पूजा आहे ती पूजा म्हणून करत असतो. कारण पूर्वीच्या काळी स्त्रिया या घराबाहेर पडत नव्हत्या, तर बाहेर पडण्यासाठी म्हणून आणि निसर्ग आपल्याला नेहमी देत असतो, तर त्याची पण आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची असते. म्हणून आपण नेहमी ही पूजा करत आलो आहे. स्त्रिया तेव्हाही करत होत्या आणि आपली परंपरा आहे म्हणून आपण केली पाहिजे. अजून एक मला या ह्याच्याबरोबर बोलायचं आहे तुम्हाला की आपण वृक्ष लावायला पाहिजे. जसं आता आपण नेहमी ज्यांना परवडत असेल, जमत असेल त्यांनी वृक्षात असं रोप घेऊन यायचं, त्याची पूजा करायची आणि वृक्षारोपण म्हणून पावसाळाच ऋतू आहे तो रोप तुम्ही लावा, म्हणजे जी झाडं आपली कमी होत आहेत, वृक्षतोड होत आहे, तर तिची काय त्याची भरपाई होईल, भरून निघेल. आता हे जे वाहन आहेत, बाकीचे भरलेली वाहनं, ते आपण आपल्या विवाह जे विवाह झालेले आहेत, लग्न झालेल्या स्त्रिया आहेत, म्हणजे आपल्या मैत्रिणी आहेत, मावशी, आजी, काकी, त्यांना आपण हे द्यायचं. शिवाय आपला पतिदेव जेव्हा घरी येईल तेव्हा त्यांना पण चला तर मग माझ्या आपली सखी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.